असणाऱ्या सर्वांचं आभार मानतो. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. माझा जो
लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्या अनुषंगाने इतिहासातील सर्वच थोर समाजसुधारक, विचारपीठावरती बसलेले माझ्यापेक्षा सर्व वयाने मोठे असलेले सर्व माझे मार्गदर्शक रूपी प्रेरणादायी सर्व विचारपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले आपण सर्व माझे मित्र, कार्यक्रमाचे आयोजक नियोजक, आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं आज मी या पुण्यतिथीच्या अनुषंगाने विनम्र अभिवादन करतो. आज एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना आम्ही बघितलं तर या एकविसाव्या शतकात आज आम्हाला आमच्या असंख्य महापुरुषांची आठवण येते. ती आठवण येण्याचं कारण म्हणजे त्यांनी केलेलं कार्य. इतिहासात असं म्हणतात की पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको विदुरश्यः, पुण्यश्लोको युधिष्ठिरः, पुण्यश्लोको अहिल्या. म्हणजे इतिहासात जे चार असे व्यक्ती होऊन गेले त्या महापुरुषांमध्ये या मातेचा गुणगौरव केला जातो तो केवळ आणि केवळ त्यांनी केलेल्या कार्यामुळे. मित्रांनो, आज आम्ही बघतो की त्यांनी केलेलं कार्य म्हणजे नेमकं काय. इतिहासामध्ये आम्ही जर बघितलं तर प्रचंड दूरदृष्टी असलेलं असं हे एक नेतृत्व होतं आणि त्यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून आजपर्यंत अजरामर राहण्याचं काम केलेलं आहे. आम्ही बघितलं तर पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावरती व्याख्यान करत असताना, विचार मांडत असताना मी नेहमीच एक उदाहरण कायम सांगत असतो आणि ते मला आवर्जून सांगणं गरजेचं वाटतं की मित्रांनो, एक छोटंसं गाव होतं. या गावामध्ये घनदाट जंगल होतं. एक दिवस नेमकं काय होतं, या जंगलामध्ये झाडाच्या फांदीला फांदी घासते आणि एक छोटीशी ठिणगी खाली पडते. क्षणात त्या ठिणगीचं रूपांतर एका खूप मोठ्या आगीमध्ये होतं आणि हा हा म्हणतात ती आग संपूर्ण जंगलभर पसरली जाते. ज्यावेळेस जंगलात ती आग पसरते त्यावेळेस जंगलातील प्रत्येक प्राणी बघतोय की आता जंगलाला आग लागली आहे, या आगीतून मला माझं अस्तित्व वाचवायचंय, मला माझं जीवन वाचवायचंय. म्हणून प्रत्येक प्राणी त्या आगीतून बाहेर पडण्याचं काम करत असतो. बाहेर पडत असताना ते प्राणी बघतायत की मी पळतोय, हा पळतोय, सगळे प्राणी आपला जीव वाचवण्यासाठी पळताय. पण याच जंगलातील एक छोटीशी चिमणी आपल्या चुचीत पाण्याचे दोन थेंब घेते आणि लागलेल्या आगीवरती टाकते. हे सर्वजण त्या ज्यावेळेस हे बघतात त्यावेळेस त्याच्या चिमणीला आडवे जातात आणि तिला म्हणतात की अगं चिमणे, तू एवढीशी आयुष्यभर जरी प्रयत्न केला तरी ही आग तुझ्याच्याने विझणार नाही, या आगीत तू स्वतः भस्मसात होशील. मित्रांनो, त्यावेळेस त्या चिमणीनं दिलेलं उत्तर अतिशय सुंदर होतं. ती चिमणी म्हणते की ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस या आगीचा सुद्धा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस माझे नाव हे आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये लिहिले जाईल. मला वाटतं अगदी त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या मनामध्ये लागलेली अहिंसेची, अहिंदुत्वाची, अजाणीवतेची आग विझवण्याचं काम कुठंतरी या मातेनं केलेलं असावं, अधर्माची आग विझवण्याचं काम कुठंतरी या मातेनं केलेलं असावं. म्हणून इतिहासाने त्यांना पुण्यश्लोक लोकमाता, राजमाता, राष्ट्रमाता, लोकहितदक्ष, लोककल्याणकारी, पराक्रमी महाराणी अहिल्यादेवी होळकर या व यासारख्या असंख्य पदव्या पदव्यांनी भूषवलेलं असावं.
एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी आपल्याच अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील सीना नदीकाठी वसलेल्या चौंडी या छोट्याशा गावात मानकोजीराव शिंदे व सुशीलाबाई शिंदे या दोन दाम्पत्यांच्या पोटी अहिल्या मातेचा जन्म झाला. म्हणतात ना, सद्गुणांची खाण अंगी माता पित्याच्या त्या दडली, त्या गुणांची सावली चिमुकल्या अहिल्यावरती पडली. ज्या काळात स्त्रियांना चूल आणि मूल केवळ हीच, आपण ज्याला म्हणतो की हीच धारणा लोकांमध्ये होती की ज्या काळात स्त्रियांना पुरुषांच्या समोरून जायचं असेल तर आपल्या पायातल्या चपला डोक्यावरती घेऊन जाव्या लागत असेल, अशा काळामध्ये त्यांनी अहिल्याबाईंना त्या काळात शिकवण्याचं काम केलं व स्त्री शिक्षणाचं काम केलं. मित्रांनो, अहिल्याबाई होळकर ह्या इंदोर राजघराण्याच्या मल्हारराव होळकरांच्या ज्यावेळेस त्या सून होतात त्यावेळेस इतिहासामध्ये बऱ्याचशा आख्यायिका सांगितल्या जातात, पण कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. अकराचा कार्यक्रम आता जवळपास एक वाजलेला आहे. मला अतिशय थोडक्यात माझे विचार या ठिकाणी मांडायचे आहेत, म्हणून मी ती छोटीशी आख्यायिका सांगतो की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या त्या चौंडी गावामध्ये एका वडाच्या झाडाखाली बसलेले असतात. मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवे हे त्या चौंडी गावातून जा पुण्याला जात असताना या चौंडी गावात थांबतात. थांबल्यानंतर ते बघतात की आता आपल्याला तहान लागलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्या माता त्या ठिकाणी छोटीशी अहिल्या त्या वडाच्या झाडाखाली खेळत असते. खेळता खेळता तिची नजर त्या तहानेले व्याकुळ झालेल्या महाराजांवरती आणि पेशव्यांवरती, बाजीराव पेशव्यांवरती जाऊन पडते. त्यावेळेस अहिल्या पळतच जाऊन आपल्या घरी जाते आणि तांब्याभर पाणी आणि कांद्याची भाकरी त्या मल्हाररावांसाठी घेऊन येते. मल्हाररावांना मल्हारराव तिच्याकडे फक्त तांब्याभर पाण्याचीच अपेक्षा करतात. त्यावेळेस माता ती अहिल्या त्यांना म्हणते की महाराज, तहानलेल्याला दोन तहानलेल्याला पाणी देण्या अगोदर दोन घास जेवू घालणं हा आमचा धर्म आहे, त्या धर्माप्रमाणे मला वागू द्या, असं म्हणत स्वतःच्या हातानं त्या महाराजांना त्या जेवू घालण्याचं काम करतात. बाजीराव पेशवे ज्यावेळेस ते बघतात त्यावेळेस ते म्हणतात की हीच खऱ्या अर्थानं जी लोकांची जाण हिला दिसते आणि म्हणूनच ही एक उत्कृष्ट रा-, राजकन्या होऊ शकते, ही एक राज्य सांभाळू शकते. आणि म्हणून ते मल्हाररावांना सांगतात की तुम्ही हिचं लग्न आपल्या खंडेरावांशी, आपल्या खंडूशी करून द्या, असं म्हणून पुण्याच्या शनिवार वाड्यात त्या काळात अहिल्या मातेचा विवाह होतो. विवाह झाल्यानंतर त्या इंदोरला येतात. इंदोरला आल्यानंतर त्या युद्धनीती असेल, राजनीती असेल, धुरंधर शस्त्रनीती असेल, गडकिल्ले, घोडसफारी यासारख्या युद्धकलांमध्ये पारंगत होण्याचं काम करतात. आणि मल्हारराव त्यांचा तो रस बघून त्यांना त्या क्षेत्रात निपुण करण्याचं काम करतात. सुमारे तीस वर्षाच्या त्यांच्या राज्यकाळामध्ये आम्ही जर आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं त्यांनी सर्व धर्म समभाव अशा प्रकारची राजनीती, अशा प्रकारचं धुरंधर नेतृत्व आपल्या समोर ठेवून खऱ्या अर्थानं जनतेचा विकास केला. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. खऱ्या अर्थानं आम्ही जर बघितलं तर कुठलीही गोष्ट ज्यावेळेस आपल्याला तयार करायची असते, कुठलंही काम आपल्याला करायचं असेल तर त्याचं प्रॉपर प्लॅनिंग लागतं. प्लॅनिंग बरोबर लागते ती म्हणजे दूरदृष्टी. आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्या काळात काम केलंय. आदरणीय सरपंच साहेब आमच्या सर्वच या ठिकाणी आमचे माऊली भाऊ बसलेले आहेत, आमचे मार्गदर्शक सुरेंद्र भाऊ बसलेले आहेत. आज आम्ही जर बघितलं तर खऱ्या अर्थानं आमच्याकडे जर एखादा रस्ता होतो तर रस्त्याचं काम पुढं पूर्ण होईपर्यंत आमचा पूर्ण रस्ता उखडलेला असतो. पण खऱ्या अर्थानं त्यांनी त्या काळात केलेलं काम आजही आम्हाला दिशादर्शक दिसतं. मला अभिमानानं सांगणं गरजेचं वाटतं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ट्रस्ट इंदोर हे दरवर्षी मला दिवाळीमध्ये व्याख्यानाला बोलवत असतात. ज्यावेळेस आम्ही बघतो की त्या इंदोरला आणि महाराष्ट्रातून इंदोरकडे जात असताना आम्ही बघतो त्यांनी बांधलेल्या वाडे असतील, त्यांनी बांधलेले नगर असतील, अगदी पळशी वनकुटे या ठिकाणी त्यांनी नगर वसवलेलं आहे, त्यांनी बांधलेल्या विहिरी असतील, बारवा असतील, धर्मशाळा असतील, याच्या माध्यमातून दूरदृष्टी ठेवून त्यांनी काम केलेलं होतं. रस्त्याचं जर काम करत असेल तर रस्त्याच्या शेजारी त्यांनी वडाची झाडं लावली, ती आजही आम्हाला दिसतात. वडाच्या झाडाखाली जर माणूस बसला तर त्याला तहान लागेल म्हणून त्या ठिकाणी त्यांनी बारवा खोदण्याचं काम केलं. बारवे बरोबर त्यांनी विहिरी सुद्धा खोदण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर त्यांनी ज्या विहिरी बांधलेल्या आहेत त्या विहिरींची अशी कलाकृती आहे की त्या विहिरीमध्ये खाली पाणी प्यायला जात असताना त्या विहिरीतच वेगवेगळ्या प्रकारच्या खोऱ्या खोल्या आणि आरामदायी खोल्या त्यांनी त्या काळात निर्माण करून ठेवलेल्या होत्या. स्थापत्य कलेचा एक उत्कृष्ट नमुना. एवढ्यावरच न थांबता त्या माणसानं पाणी पिल्यानंतर त्याला जर आराम करावा वाटला तर त्या ठिकाणी त्यांनी धर्मशाळेची सुद्धा व्यवस्था केलेली होती. एवढंच नव्हे तर आज आम्ही बघितलं तर पूर्वेकडचं आमचं सोमनाथ असेल, उत्तरेकडचं आमचं केदारनाथ असेल, दक्षिणेकडचं रामेश्वर आणि पश्चिमेकडचं आमचं काशी विश्वनाथ असेल, सर्व ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थानं सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचं काम केलं. गीतेमध्ये श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूना धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्या वेळेस या भूतलावरती अधर्म वाढेल त्यावेळेस त्या अधर्माचा नाश करण्यासाठी कुणीतरी निर्माण होईल आणि तो ते अधर्माचं काम खऱ्या अर्थानं नष्ट करण्याचं काम करेल असे भगवान श्री कृष्ण सांगतात. मित्रांनो, ज्यावेळेस आमच्या या साम्राज्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य राखण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं आणि मल्हारराव होळकरांच्या नंतर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलं. ज्या स्वराज्याचे आम्ही आज कन्सेप्ट बघतो की या स्वराज्यात माळवा प्रांत होतं आणि या माळवा प्रांतात खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जो उद्रेक वाढला आणि त्या उद्रेकानंतर वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरं उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, देवळं उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, जी भारतीय संस्कृती होती त्या संस्कृतीला ठेस पोहोचवण्याचं काम केलं. बारा ज्योतिर्लिंग असेल त्यांची मंदिरांचे कळस त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम केलं आणि म्हणून त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्या स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम या मातेनं केलं आणि म्हणून हिंदू धर्माचं रक्षण करत असताना त्यांनी ही मंदिरं असतील, देवळं असतील, त्यांचे जीर्णोद्धार करून खऱ्या अर्थानं त्यांना एक नवीन रूप देऊन हिंदू धर्माचं रक्षण करण्याचं काम केलं आणि म्हणून इतिहासाला या मातेचा कायम अभिमान आहे. मी स्वतःचं भाग्य समजतो की बऱ्याचशा ज्योतिर्लिंगाला मला जाण्याचा योग आला आणि त्या ज्योतिर्लिंगांना ज्यावेळेस आम्ही बघितलं तर जवळपास सगळ्या ज्योतिर्लिंगांच्या बाहेर या मातेचा पुतळा लावलेला दिसतो. ही गोष्ट ज्यावेळेस आम्ही बघतो, अगदी महाराष्ट्राच्या बाहेरची राज्य असेल त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही बघतो, अलीकडच्या काळात काशी विश्वनाथ येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी निर्माण केला. खऱ्या अर्थानं हे काम मातेचं आज कुठंतरी तुमच्या आमच्या माध्यमात जिवंत आहे आणि ते काम येणाऱ्या काळात आपण सर्वच जण या ठिकाणी कराल हीच माफक अपेक्षा मला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करावीशी वाटते. मित्रांनो, कार्यक्रम होतात, या कार्यक्रमात वेगवेगळी लोक, आज आपण सर्वांनी हा उत्कृष्ट कार्यक्रम निर्माण केला आहे, पण आमच्या सुरेंद्र भाऊंनी ज्या प्रकारे सांगितलं की सगळ्या लोकांची उपस्थिती या ठिकाणी दिसली नाही, निश्चितच ती उपस्थिती जरी नसली, कुठलाही का कार्य कार्य असो, कुठलंही काम असो, त्याला वेगवेगळ्या प्रकारे नाव ठेवण्याचं काम केलं जातं. पण आपण सर्वांनी खचून न जाता येणाऱ्या काळात या महामानवाच्या फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच नव्हे तर संपूर्ण बारा बलुतेदार अठरा पगड जातीतली जी सर्व महापुरुष आहेत त्यांच्या जयंत्या खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या काळात साजरा करणं गरजेचं आहे व निश्चितच त्याच्या माध्यमातून आपला वैचारिक कुठेतरी विकास होईल हीच माफक अपेक्षा आणि आशावाद या विचारपीठावरती मांडतो. आज या विचारपीठावरती व्यक्त होत असताना आपण सर्वांनी मला बोलावलं, माझ्यापेक्षा वयामध्ये सर्व ही लोक मोठी आहेत, या लोकांसमोर माझा सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आभार व्यक्त करताना एवढंच म्हणेल, हे नवे सामर्थ्य माझे, ही नवे माझी लढाई, मान मिळावा सकल जनांचा, ही नवे माझी नवलाई, वक्तृत्व माझा छंद, साहित्य हीच साधना, सत्य सुंदर मांगल्याची नित्य हो आराधना. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या या पुण्यतिथीच्या अनुषंगाने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या विचारपीठाची रजा घेताना फक्त एवढंच म्हणेल की हिरे मानके सोने उधळा, हिरे मानके सोने उधळा, जय जयकार करा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तुम्हाला या भारतवर्षाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.